जातात आणि आपण आपल्याच नवऱ्यावर, आपल्याच मुलांवर चिडचिड सारखंच करत राहतो. तर ह्या स ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपल्या मोबाईलमुळेच घडत राहतात. तर मोठे मोठे आजारसुद्धा ह्या मोबाईलमुळे व्हायला लागलेत. तर बघा, तर झोपतानासुद्धा उशीखाली मोबाईल ठेवू नका किंवा असं एक हात हातभर तर अंतरावर मोबाईल ठेवून झोपा, कारण त्याचा त्याचासुद्धा आपल्या म मेंदूवर आहे ते हे परिणाम होतो. तर ह्या आणि लहान मुलांसाठी, लहान मुलांना आपण खेळवण्यासाठी, आपल्या कामासाठी आहे ते आपण मूल थोडं रडायला लागलं की चला त्याच्या हातात मोबाईल द्या आणि मोबाईल घे घेतलं की शांत बसतं आहे मूलसुद्धा, म्हणून आपण बाळाच्या हातातसुद्धा मोबाईल देऊन टाकतो आणि त्या बाळालासुद्धा आपण सगळं बिघडावं लागलं मुलांनासुद्धा. आणि आपलं काम करतोय म्हणून आपण त्या बाळांना मोबाईल दिला की ते बाळं शांतच बसतात आणि त्या बाळांनासुद्धा एवढं मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे. काही काही मुलं एवढी वेडे झाले त्या मोबाईलमध्ये की मोबाईलशिवाय अजिबात राहू शकत नाही. मोबाईल हातात दिलं की शांत बसतात. तर अशा काही गोष्टी आहेत. तर मी सुद्धा ब्लाऊज शिवत होते, तर ब्लाऊज माझे दिवसभरात पाच सहा ब्लाऊज किंवा आठ ब्लाऊज किंवा पाच ब्लाऊज हे प्ला पाच ते चा चार ते पाच ब्लाऊज हे कंप्लीट माझे दररोज होत होते. पण मध्ये मध्ये काय झालं, मी एक दोन चार दिवस आहे ते मोबाईल वापरत होते, तर तर मलाही चांगला त्याचा अनुभव आला की मोबाईलमुळं माझीसुद्धा एक नाही तर दोनच ब्लाऊज व्हायला लागले आणि घरात सगळी चिडचिड चिडचिड प्रत्येकावर म्हणजे चिडचिड क करत होते. वेळेवर त्यांचं जेवण होत नव्हतं, मुलांचं, माझ्या मिस्टरांचं, कुणाला वेळेवर मी कुठलंही काम करून देत नव्हते. तर हे दोन तीन दिवस माझ्याबरोबर हे असंच घडत होतं. तर मग मी विचार केला की हे मोबाईलमुळंच व्हायला लागले आणि मला म्हणजे अक्षरशः झोपसुद्धा येत नव्हती रात्र रात्र. मग माझ्या ल नंतर लक्षात आलं की हे मग खरंच मी मोबाईल खूप वापरायला लागले, दोन तीन दिवस झाले त्याच्यामुळं असं व्हायला लागले. तर मला चांगला ह्या मोबाईलमुळं अनुभव आलेला आहे. जे गोष्टी आपल्याला लागत नाहीत तर त्याही गोष्टी आपण बघत राहतो. नुसतं मोबाईल हातात घेतला की मोबाईल हाताळत राहतो आणि आपण मोबाईल आहे ते सोडतच नाही. एक तास दीड तास तर मोबाईल हाता हातात घेऊन बसलेला ते सोडतच नाही. त्याच्यामुळे ते आपल्याला खूप परिणाम होतात आपल्या मेंदूवर किंवा डोळ्यावर आणि पूर्ण शरीरावर परिणाम होतो. तर थकवा येतो, आजारी पडतो. तर घरातल्यांना वाटतं काय झालं की बाबा, पण हे आपल्याला माहिती असतं की मोबाईलमुळे आहे ते आपण आजारी पडलो आहे, पण त्यांनाही टेन्शन आहे ते का काय झालं आहे काय नाही. पण मोबाईल आहे ते खरंच जास्त काही वापरू नका, जितकं म्हणजे गरजेचं आहे तितकंच वापरा. फोन आले फोन उचला, फोनवर बोला, पण जे कामाचं काय असेल तुमचं ते व्हिडिओ बघा. एक दहा ते पंधरा मिनटं किंवा वीस मिनटं एवढंच मोबाईल वापरा, जास्त याच्यापुढे जास्त वापरू नका, कारण खूप वाईट परिणाम व्हायला लागलेत शरीरांवर. तर आजचा व्हिडिओ आहे तर इतकाच आहे. तुम्हाला म्हणणार ना मी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला आवडला तर नक्की.